वो राग आला तर मग त्याला फाडून टाकेल, मारून टाकेल, म्हणजे धिंगाण आहे त्या बाबतीत.
हा वाईट आहे, तो चांगला आहे, मग कोण कोणाला मदत करणार आणि कोणाचा कोणावर राग आहे, हा एक तिकूट जो पर्स्पेक्टिव्ह मध्ये दिसतोय तो एक आहे.
हां. हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये आणि आज आपल्यासोबत जुळत आहेत, आज त्यांची मालिका सुरू होणार आहे yed lagal premach कलाकार पूजा आणि विशाल. कसे आहात तुम्ही दोघे?
एक नंबर, कडक, मस्त, दमदार राडा,
एकदम एकदम एनर्जेटिक, एक्साइटेड, फाडू सुट्टी नाही.
सुट्टी नाही.
ओके, एकत्रच विचारते प्रश्न. भूमिका, प्रिपरेशन्स आणि आता एक्साइटमेंट काय आहे तुमचं, काय सांगाल?
भूमिका सांगायचं म्हटलं तर अर्थात मंजिरीची भूमिका आहे. नावातच खूप गोडवा आहे आणि मला जेव्हा फोन आला होता या गोष्टीसाठी की अशी अशी भूमिका आहे, तेव्हा मंजिरी हे नाव ऐकूनच मी खरं तर तिथे प्रेमात पडले होते. म्हटलं नाही, हे आपल्याला करायचं. मंजिरी नावाची भूमिका, कारण मला असं नेहमी होतं की अशी एक ती अशी छान भूमिका आपण करावी, त्यामुळे मंजिरी हे नाव आहे, त्यात गोडवा आहे. आणि प्रिपरेशन्स म्हणा म्हणशील तर भाषेवर मी थोडं काम केलं, कारण ती थोडी ग्रामीण भाषा किंवा तो तिकडचा पंढरपूरचा हेल पकडणं थोडं अवघड जात होतं.
हम्म.
आणि त्याचबरोबर मला खूप शिकायला मिळतं ॲक्च्युली. फक्त एकाच एवढंच मी प्रिपेअर केलं असं काही नाही. एव्हरी डे त्या कॅरेक्टरसाठी आम्ही काहीतरी सगळेच प्रयत्न करत असतो, नवीन काहीतरी शिकत असतो.
हम्म.
आणि त्यात आता तुम्हाला माहिती आहे की बैलगाड्याची शर्यत झाली, तर त्या शर्यतीसाठी मी बैलगाडा चालवणं शिकले आणि त्यात मला कुठेच असं भीती वाटली किंवा नको करायला असं अजिबात न वाटतं.
हो.
खूप उत्सुकता होती की नाही, आपण हे शिकूया, आपण हे करूया, आणि मला खूप मजा आली ते सगळं करताना. आणि एकंदरीत आता प्रवासाचं सांगायचं म्हटलं तर पॅकेज आहे तुमच्यासाठी. खूप उत्तम कलाकार आहेत, खूप उत्तम स्टोरी आहे, त्याच्यात खूप पुढे जाऊन ट्विस्ट आहे. टिपिकल लव्ह स्टोरी नाही आहे. प्रत्येक कॅरेक्टरचे वेगळे वेगळे लेयर्स आहेत, वेगळे वेगळे रंग आहेत, त्यांचं एकमेकांशी कनेक्शन आहे. त्यामुळे इमोशन्सची एक मेजवानी आम्ही तुमच्या पुढे सादर करणार आहोत, एक थाळी आम्ही सादर करणार आहोत. फक्त लव्ह स्टोरी नाही आहे, खूप बाकीच्या पण गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. रांगडेपणा आहे, काळ्या मातीतली एक अशी रांगडी प्रेम कहाणी आहे. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी तशा तुम्हाला बघायला मिळणार आहेत. गावातली जत्रा असते किंवा बऱ्याच आता या
हम्म.
बैलगाडा
ह्याची टीम, हा याची याचा अख्खा अख्खी ती गँग आहे किंवा विठुरायाचं आहे. विठुराया माझं बेस्ट फ्रेंड दाखवला, त्यामुळे रायाशी माझी गप्पा मारणं असू दे. आणि त्यात अर्थात विठुरायाचा आशीर्वाद घेऊन आम्ही या सगळ्या गोष्टींना सुरुवात केली होती. त्याचा आशीर्वाद आहेच, त्यामुळे मी असं खूप भरभरून बोलू शकते, पण ठीक आहे, हे सारांश हा आहे. आणि बाकी तुम्ही मालिका बघितल्यावर तुम्हाला एक एक गोष्ट उलगडत जाईलच. त्यात शीर्षक गीत आमचं खूप छान आहे. आमची आमचे जे स्टोरी टेलर, स्टोरी नरेटर आहेत, त्यांनी खूप गुंफून ठेवलं आहेत गोष्टीमध्ये. खूप असं म्हणजे तुम्हाला एक एक गोष्ट नंतर कळत जाईल की अच्छा ही अशी पण आहे, पण ती तेव्हाची गोष्ट त्यांनी आत्तापासून प्लॅन केलेली आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की तुम्ही नक्की आज एकदा बघायला सुरुवात केली की तुम्ही बघत राहणार, तुम्ही जुडले जाणार आमच्या या नव्या परिवारासोबत. आणि आजपासून एक नवीन जर्नी सुरू होते, एक नवीन प्रवास सुरू होतोय.
हम्म.
तर तुमचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी असू दे. तुम्ही या आधीही प्रेम करत होता, आताही प्रेम करताय, तर असंच प्रेम कायम करत राहा. भरभरून आशीर्वाद आणि प्रेम कायम तुमचे आमच्यासोबत असो.
प्रश्न काय विचारला एवढी बोलली विसरली.
भूमिका,
सॉरी सॉरी, आहे
भूमिका.
प्रिपरेशन आणि मालिका.
लक्षात आहे, लक्षात आहे, लक्षात. भूमिका, raya ची भूमिका म्हणजे एक एका ॲक्टरला जे हवं असतं, एक व्हर्सटाईल कॅरेक्टर असणं, ज्यामध्ये सगळे नवरस त्याला परफॉर्म करता येणं आणि स्वतःचा स्वभाव असतो त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं करता येणं, हे सगळं या कॅरेक्टरमध्ये आहे. मग आता प्रत्येक माणसाला राग असतो, पण तो राग कधी एक्सप्रेस नाही करू शकत, कधी कधी होतो. माझ्या कॅरेक्टरला असं नाही, तो राग आला तर मग त्याला फाडून टाकेल, मारून टाकेल, म्हणजे धिंगाण आहे त्या बाबतीत. प्रेम आलं की तेवढं प्रेमळ पण आहे तो माणूस, जो raya आहे तो. त्याच्यानंतर लहान मुलावरती प्रेम आहे, तेवढाच इमोशनल आहे. आईची खूप आठवण आहे, कारण आई आई वडील नाही आहेत त्याला. अण्णा ज्यांनी वाढवलं, ज्याने त्याच्याबद्दल रिस्पेक्ट आहे, देवासमान मानतो. म्हणजे एखाद्याने उपकार केला तर ते उपकार तो कधी विसरत नाही. सेकंड थिंग, मैत्री त्याचा फर्स्ट प्रायोरिटी आहे, मैत्रीसाठी तो जीवही देईल. दुसरी गोष्ट, आई बाई गाई दिसली की हात जोडतो, या डायलॉगमधून समजलं की तो रिस्पेक्ट करतो, पण म्हणजे तो फालतूगिरी गोष्टी नाही आहे, विथ रिस्पेक्ट.
हम्म.
आपल्याला नडला की तो बोलून त्या गोष्टी हे करणं किंवा टाळणं अशा पद्धतीने आहे. सो कॅरेक्टर म्हणून ग्लॅड की हे कॅरेक्टर मला मिळालं, माझ्यासाठीच लिहिलं होतं आणि मी त्यासाठी खूप मेहनत करतो.
हम्म.
भूमिका दुसरं काय,
हम्म, किती एक्सायटेड आहात?
X Preparation.
preparation.
प्रिपरेशनच्या बाबतीत सांगेन की नो डाऊट बऱ्याच फिल्म पाहिल्या, आमचं वर्कशॉप खूप कामी आलं. त्याच्यानंतर आवाजासाठी खूप हाय पिच सगळे डायलॉग्स आहेत, सो त्यासाठी थोडं काम केलं.
हम्म.
अजूनही काम चालू आहे, तरी घसा माझा बसतो कधी कधी, पण आता पहिल्यापेक्षा चांगलं आहे, कारण आता एकदमच नॉर्मल आपण असं बोलतो याच्यापेक्षा थोडं वेगळ्या लेवलला ते आहे आणि ते ते त्याची रिक्वायरमेंट आहे.
हा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक आर्टिस्ट कम्प्लीट कधी होतो, त्याला नवीन गोष्टी कधी शिकायला मिळतात. दोन गोष्टी आहेत, एक तर त्याच्या आजूबाजूचे सराउंडिंग आर्टिस्ट, ॲक्टर, आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचे डायरेक्टर. जिथे थॉट प्रोसेस माझी थांबते त्याच्या पुढे त्यांची सुरू होते. म्हणजे त्यांचा अनुभव शैलेश शिरसेकर यांच्याबद्दल मी बोलेन, खूप थॉटफुल आणि खूप अनुभव असलेले डायरेक्टर आहेत. सो त्यांच्याकडून खूप हेल्प होते मला ॲज अन ॲक्टर वेगळ्या वेगळ्या गोष्टी मांडताना, ही ही गोष्ट अशी होऊ शकते, अशी होऊ शकते. So thank you Shailesh sir. सगळ्यात एक्स थर्ड गोष्ट म्हणजे, आणि अजून एक गोष्ट असं मला म्हणायचं आहे की ही लर्निंग प्रोसेस कायम सुरू राहणारच आहे, कायम सुरू राहणार, आणि ती प्रोसेस प्रत्येक कॅरेक्टर प्रत्येक गोष्ट शिकवत जातेच आहे आणि ती मी शिकतोच आहे. एक्साइटमेंट नो डाऊट आहे. गेली चार महिने पाच महिने आम्ही काम करतो, तर एक्साइटमेंट कायमच राहील. अजूनही खूप एक्सायटेड आहोत. सकाळपासून आम्ही इंटरव्ह्यू देतो तरी पण आम्हाला आता ही सोनाली पुढे उभी आहे, कारण तिला माहिती आहे पुढे जायचं आहे आम्हाला, कारण पुढचं दहा वाजता प्रीमियर आहे.
हम्म. का हो. हा.
सो एवढी एक्साइटमेंट आहे की आता आम्हाला गाडी जरी मिळाली नाही तरी आम्ही पळत जाऊ, पण आमचा शो टेन्शन नको घेऊ भावा, आम्ही बघणारच.
बैलगाड्यावर जायचं का?
तर एवढी एक्साइटमेंट आहे.
बैलगाड्यावर जाऊ.
आणि नो डाऊट खरंच स्टार प्रवाहाने एवढं सगळं ग्रँजर पद्धतीने आमची एंट्री केली, आमचा प्रोमोज थिएटरमध्ये दाखवले आणि सगळं बाहेरच्या सगळ्या गोष्टी फिल्मचं फील दिलं, कारण लोकांना ती फिल्म वाटतीये, त्यांच्या कमेंटमधून ते दिसतंय.
राईट. हा,
सो या सगळ्या गोष्टीमुळे आज दहा वाजताची खूप वाट बघतोय आणि दहा वाजता टायमिंग सुद्धा खूप भारी आहे. दहाचं टायमिंग माझ्यासाठी खूप जवळचा नंबर आहे, लकी नंबर आहे, कारण माझा जन्म डेट दहा आहे, नंबर वन.
लकी.
सो मालिका नंबर वन व्हायला तुमची खूप हेल्प हवी आहे. जसं काय मी म्हणतो, प्रेक्षक मायबाप तुम्ही आहे म्हणून आम्ही आहे. तर आई शपथ सांगतो, प्लीज मालिका बघा आणि भरपूर प्रेम द्या आणि आमची मालिकेला लोकांपर्यंत अजून पोचवा आणि हिट करून टाका.
बरं ठीक आहे. शेवटचा प्रश्न, जास्त वेळ नाही घेणार. त्रिकूट जो जय तुझा आणि तुमचा जो त्रिकूट आहे त्याबद्दल काय सांगाल आणि प्रेक्षकांना अपील काय कराल? That's it.
C त्रिकुटाबद्दल जे दिसतंय ना तुम्हाला की हा वाईट आहे, तो चांगला आहे, मग कोण कोणाला मदत करणार आणि कोणाचा कोणावर राग आहे, हा एक त्रिकूट जो पर्स्पेक्टिव्हमध्ये दिसतोय तो एक आहे.
हम्म. हा
तर तुम्हाला तुमच्या विचारातला त्रिकूट असाही असू शकतो की लव्ह ट्रायंगल असेल वगैरे असं, आणि त्यात एक अजून लपलेला पण त्रिकूट आहे जो तुम्हाला हळूहळू ट्विस्टच्या मार्फत तो पुढे जाऊन तो रिव्हील होणार आहे की तो त्रिकूट नक्की काय आहे आणि काय त्याच्यात दडलेलं आहे.
हा वेळ खरं.
सो त्रिकूट आहे आणि खूप कमाल आहेत दोघं पण को ॲक्टर्स माझे, त्यामुळे मला मजा येते या त्रिकुटात काम करायला आणि या त्रिकुटाचा भाग आहे मी एक, की मला I am really excited about it.
हम्म.
आणि तिघंही तसे इक्वली तेवढीच मेहनत घेतो, तेवढंच इक्वली डेडिकेशन आहे आमचं.
हम्म.
आणि आमचं हे त्रिकूट आणि प्लस बाकीची अख्खी टीम आणि ती अख्खी स्टोरी प्रेक्षकांना आवडेल अशी अपेक्षा आहे.
मग मी म्हणाली तसंच उत्तर म्हणेन मी, कारण त्याच गोष्टी आहेत.
असं आहे. ओके.
सगळे कलाकार खूप डेडिकेशनली काम करतात आणि प्रत्येक कलाकार जर का आपलं प्रोजेक्ट हे एक पैसा कमवण्याचं माध्यम न मानता एक ड्रीम प्रोजेक्ट म्हणून त्या प्रोजेक्टला आपलं कर्तव्य म्हणून करेल ना, तसेच सगळे कलाकार आहेत आमचे.
हम्म.
तर शंभर टक्के काम करायला मजा येते, तेवढी एनर्जी येते. तर आमच्या सगळ्यांची प्रायोरिटी फर्स्ट आमचं प्रोजेक्ट, आमचं लोकांपर्यंत पोहोचणं, आम्हाला लोकांना एंटरटेनमेंट करणं हे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकांना अपील मी हे करेन की आमच्या संपूर्ण टीमने खूप मेहनत केली आहे आणि लोक ती मेहनत तुम्हाला दिसली आहे. तुम्ही प्रोमोतर्फे तुमच्या कमेंट्स थ्रू, तुमच्या लाईक्स, त्यानंतर बरेच मेसेजेस, कॉल्सवरून हे समजलं की तुम्हाला खूप आवडलं. तर हाच प्रयत्न, हा हेच प्रेम, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आमच्या मालिकेवरती आज रात्री दहा वाजल्यापासून दाखवा.
येस
आणि सोमवार ते शनिवार रात्री दहा वाजता आमची मालिका yed lagal premach येते स्टार प्रवाह वाहिनीवरती, नक्की बघा.
येस
आणि तुमच्या कमेंट्स, तुमच्या तुमचं प्रेम आम्हाला प्रतिक्रियाही कळवत राहा.
हो.
सो त्याच एनर्जीने अजून आम्ही आता ज्या एनर्जी लावतो त्याच्याही दहा पटीने एनर्जी जास्त लावून अजून चांगल्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवेन. कारण ही मालिका ना एक जशी म्हणाले मेजवानी आहे आणि तुम्हाला ते तुम्ही जज नाही करू शकणार की इथे काय होणार आहे, तिथे काय होणार. प्रत्येक सीनमध्ये एक फिल्म आहे, प्रत्येक सीनमध्ये एक एक्साइटमेंट आहे. सो ती एक्साइटमेंट तुम्हाला कुठेही अरे यार काय चाललंय असं काहीच होणार नाही, याची मी गॅरंटी देऊ शकतो. कारण आहे राडा आहे, फुल राडा आहे. सो प्लीज नक्की बघा. Thank you.
Thank you,
Thank you so much आमच्यासोबत जुडल्याबद्दल. वेळ नसताना सुद्धा प्रत्येकाला तितकाच वेळ दिला, तितक्याच आपुलकीने प्रत्येकाच्या प्रश्नांची उत्तरे दिली. Thank you so much आणि खूप शुभेच्छा.
thank you, thank you, thank you, thank you so much.
Thank you, thank you so much, thank you.